सावधान! 30 जानेवारीची पहाट कन्या राशीच्या नशिबाचे बंद कुलूप उघडणार आहे. जर तुमची रास कन्या असेल तर हा व्हिडिओ चुकूनही चुकवू नका, कारण तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा सुवर्णकाळ आता सुरू होत आहे. श्री स्वामी समर्थ भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या वाहिनीवर. आपल्या आयुष्यात अनेकदा असे प्रसंग येतात जेव्हा आपल्याला वाटते की आपण खूप कष्ट करतोय, प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय, पण नशिबाची साथ मात्र कुठेतरी कमी पडते. विशेषतः कन्या राशीच्या जातकांसाठी गेल्या काही महिन्यांचा काळ हा संघर्षाचा, मानसिक तणावाचा आणि अडथळ्यांचा राहिला आहे. पण आता काळजी सोडा, ब्रह्मांडात ग्रहांची अशी काही विलक्षण युती होत आहे जी 30 जानेवारीनंतर तुमच्या आयुष्यात आनंदाची उधळण करणार आहे. हा केवळ योगायोग नाही, तर तुमच्या कर्माचे फळ आणि स्वामींच्या कृपेचा आशीर्वाद आहे. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकतो. भक्तांनो, वेळ ही कोणासाठी थांबत नसते, पण जेव्हा वेळ आपली असते तेव्हा अशक्य गोष्टीही शक्य होतात. 30 जानेवारीनंतर कन्या राशीच्या लोकांसाठी जो सुवर्णकाळ सुरू होत आहे त्यामध्ये तुमच्या 3 अशा इच्छा पूर्ण होणार आहेत ज्यासाठी तुम्ही वर्षानुवर्षे वाट पाहत होतात. बऱ्याचदा आपल्याला संधी मिळते पण आपल्याला ती ओळखता येत नाही. म्हणून आज मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे की नेमके कोणते बदल तुमच्या आयुष्यात घडणार आहेत आणि तुम्हाला कोणत्या गोष्टींची तयारी करायची आहे. हा काळ इतका शक्तिशाली आहे की याला आपण राजयोग म्हणालो तरी वावगे ठरणार नाही. पण लक्षात ठेवा, वेळ खूप कमी आहे आणि संधी पुन्हा पुन्हा दार ठोठावत नाही. आजच्या या खास भागात आपण केवळ भाकीत बघणार नाही, तर स्वामींच्या आशीर्वादाने आपण आपल्या नशिबाला कशी गती देऊ शकतो यावरही चर्चा करणार आहोत. कन्या रास ही बुद्धीची आणि संयमाची रास मानली जाते. तुमच्या याच संयमाचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे. पुढील काही मिनिटात आपण पाहणार आहोत की आर्थिक क्षेत्रात, कौटुंबिक जीवनात आणि तुमच्या वैयक्तिक प्रगतीत कोणते चमत्कार घडणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक असा सिद्ध उपाय सांगणार आहे जो 30 जानेवारीला केल्यास तुमच्या प्रगतीचा मार्ग अधिक सुखकर होईल.
चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया कन्या राशीच्या या अभूतपूर्व सुवर्णकाळाबद्दल. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आपल्या लाडक्या वाहिनीवर तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत आहे. काळ कोणासाठीही थांबत नाही, पण जेव्हा नशिबाची साथ मिळते तेव्हा याच काळात आपली प्रगती सुवर्णासारखी चमकू लागते. 30 जानेवारीचा हा दिवस कन्या राशीच्या जातकांसाठी भाग्योदयाची नवी पहाट घेऊन येत आहे. अनेक दिवसांपासून ज्या संकटांचा तुम्ही सामना करत होता, ज्या अडचणींनी तुम्हाला घेरले होते, त्या आता दूर होणार आहेत. आजच्या या विशेष भागात आपण पाहणार आहोत की 30 जानेवारीनंतर कन्या राशीच्या आयुष्यात असे कोणते मोठे बदल होणार आहेत, ज्यामुळे तुमच्या अशा 3 इच्छा पूर्ण होतील ज्याची तुम्ही स्वप्नातही अपेक्षा केली नव्हती. वेळ खूप कमी आहे, त्यामुळे हा भाग शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये तुमच्या आयुष्याचे भविष्य दडलेले आहे. कन्या राशीच्या स्वामींच्या आणि राशी चक्रातील ग्रहांच्या हालचालीमुळे 30 जानेवारीपासून तुमच्यासाठी एक अत्यंत शुभ काळ म्हणजेच सुवर्णकाळ सुरू होत आहे. गेल्या काही काळापासून तुम्हाला मानसिक दडपण जाणवत होते, नशिबाची साथ मिळत नव्हती किंवा कष्टाचे फळ मिळत नव्हते. मात्र आता ब्रह्मांड तुमच्या बाजूने उभे राहिले आहे. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमच्या कुंडलीत धनलाभाचे आणि प्रगतीचे योग अत्यंत प्रबळ होत आहेत. ग्रहांची ही स्थिती दर्शवते की आतापर्यंत तुम्ही जे सोसले त्याचे गोड फळ मिळण्याची वेळ आली आहे. पहिली इच्छा, आर्थिक भरभराट आणि ऋणमुक्ती. जर तुमच्यावर कर्जाचा भार असेल किंवा पैसा हातात टिकत नसेल तर 30 जानेवारीनंतर तुम्हाला उत्पन्नाचे नवीन मार्ग मोकळे होतील. तुमचे अडकलेले धन किंवा जुनी येणी अचानक परत मिळण्याची दाट शक्यता आहे. तुमची आर्थिक स्थिती सुधारल्यामुळे तुमची मनातील एक मोठी चिंता दूर होईल. दुसरी इच्छा, कौटुंबिक सौख्य आणि मुलांची प्रगती. घरामध्ये सतत होणारे कलह, वादविवाद आता शांत होतील. घरामध्ये आनंदाचे आणि मांगल्याचे वातावरण निर्माण होईल. विशेषतः मुलांच्या भवितव्याबद्दल तुमची जी एखादी मोठी काळजी होती ती दूर होईल. मुलांच्या बाबतीत तुम्हाला एखादी आनंदाची बातमी मिळेल जी तुमच्यासाठी अत्यंत अनपेक्षित असेल. तिसरी इच्छा, रखडलेली कामे आणि नवीन संधी. बरेच दिवस प्रयत्न करूनही जी कामे पूर्ण होत नव्हती, मग ती न्यायालयातील असोत किंवा सरकारी कार्यालयातील, ती आता मार्गी लागतील. तुम्हाला कामाच्या ठिकाणी किंवा व्यवसायात अशा काही संधी मिळतील ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती.
नशिबाची साथ मिळाल्यामुळे तुमची एखादी जुनी स्वप्नवत इच्छा आता पूर्णत्वास जाईल. सुवर्णकाळ सुरू होत असला तरी कन्या राशीच्या जातकांनी काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. जेव्हा आपली प्रगती होते तेव्हा लोकांची नजर लागण्याची शक्यता असते. त्यामुळे तुमच्या आगामी योजनांची किंवा यशाची चर्चा सर्वांसमोर करू नका. गुप्त शत्रूंपासून सावध राहा. एक प्रभावी उपाय, 30 जानेवारीला सकाळी पवित्र स्नान केल्यावर स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर तुपाचा दिवा लावा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा माळ जप करा. या दिवशी गाईला हिरवा चारा किंवा गूळ खाऊ घाला. यामुळे तुमच्या राशीचा स्वामी अधिक बलवान होईल आणि तुम्हाला मिळणारे लाभ दुप्पट होतील. तर भक्तांनो, आज आपण पाहिले की 30 जानेवारीनंतर कन्या राशीच्या आयुष्यात कशा प्रकारे नशिबाचे चक्र फिरणार आहे. आर्थिक लाभ, कुटुंबातील आनंद आणि रखडलेली महत्त्वाची कामे या तिन्ही आघाड्यांवर स्वामींची कृपा तुमच्यावर बरसणार आहे. हे लक्षात ठेवा की ग्रह आपल्याला दिशा दाखवतात, पण त्या दिशेने चालण्याची शक्ती आणि बुद्धी केवळ सद्गुरूंच्या कृपेनेच मिळते. तुमच्या आयुष्यात आलेला हा सुवर्णकाळ तुमच्या कष्टाचे आणि तुमच्या ईश्वरावरील अढळ श्रद्धेचे फळ आहे. त्यामुळे मनात कोणतीही शंका न ठेवता पूर्ण आत्मविश्वासाने आणि सकारात्मकतेने या संधीचे स्वागत करा. स्वामी समर्थ नेहमीच आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. फक्त गरज असते ती त्यांना मनापासून साद घालण्याची. तुम्हाला हा भाग कसा वाटला? तुमच्या मनात काही प्रश्न असतील किंवा तुम्हालाही काही विशेष अनुभव आले असतील तर आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला अधिक चांगले काम करण्याची प्रेरणा देतात. ज्याप्रमाणे तुम्हाला या माहितीचा फायदा झाला, त्याचप्रमाणे तुमच्या ओळखीच्या ज्या व्यक्तींची रास कन्या आहे किंवा ज्यांना आयुष्यात मार्गदर्शनाची गरज आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. माहिती शेअर केल्याने किंवा इतरांना मदत केल्याने आपल्यावरही ईश्वराची कृपा राहते. शेवटी आपण सर्वजण स्वामींचेच सेवक आहोत आणि एकमेकांना मदत करणे हाच खरा धर्म आहे. भक्तांनो, येणारा काळ तुमच्यासाठी आणि तुमच्या परिवारासाठी सुखसमृद्धीचा जावो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. जर तुम्ही अजूनही आपल्या krupasindhu Swami Samarth वाहिनीला सदस्यता सबस्क्राईब घेतली नसेल तर आताच घ्या आणि शेजारील घंटा दाबून सर्व सूचना सुरू करा, जेणेकरून पुढील महत्त्वाचे भाग तुमच्याकडून मिस होणार नाहीत. येणाऱ्या पुढच्या भागात आपण अशाच एका महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत.
जो तुमच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी महत्त्वाचा ठरेल. तोपर्यंत स्वामींचे नामस्मरण करत राहा, सत्कर्म करत राहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा स्वामींचा संदेश मनात ठेवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.